हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण एकदम चमचमीत आणि रसरशीत असं मसाला वांग आणि बनवायलाही खूप सोपं आणि खायला तर खूपच टेस्टी लागतं. ही जर भाजी तुम्ही एकदा बनवली ना तर घरचे सगळे तुमची तारीफ करतील, एकदम अशी खायला खूप छान लागते. तर मी इथं छोटाले वांगे घेतले सात ते आठ आणि ते असे छान असे याला कापून घेते. हे बघू शकता, असे चार भाग करून वांगं कापून घ्यायचं. हे चांगले आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, त्यानंतर याला आतमधून थोडंसं मीठ लावायचं. मीठ लावलं ना तर आपलं वांगं खायला अजून टेस्टी लागतं. हे बघू शकता, मी सगळ्या वांग्यांना असं इथं मीठ लावून घेतलंय कापून. आता आपण याचा मसाला तयार करूया. तर मी इथे थोडेसे पांढरे तीळ घेतलेत आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेत, याचा आपल्याला कूट करून घ्यायचा आहे. तर याला आधी त्यासाठी छान कढईत भाजून देते कमी गॅसवर. आपले शेंगदाणे छानपैकी भाजून घेतले की आपल्याला याला मिक्सरला थोडंसं फिरून घ्यायचं आहे. शेंगदाणे इथं कमी गॅसवर छानपैकी असे मस्त भाजून दिलेले आहे, ते बघू शकता. शेंगदाण्याचा कलर आता चेंज झाला आहे. तर आपण याला मिक्सरमध्ये छानपैकी आता थोडंसं जास्त बारीक पण नाही, एकदम थोडंसं दरदर याला बारीक करून घेऊ. तर शेंगदाणे थंड होते तोपर्यंत आपण याच्यात तेल टाकून थोडंसं खोबरं जे कट करून घेतलं होतं ना तर ते फ्राय करून घेऊयात. तर मी आधी तेल टाकून देते कढईमध्ये, थोडंसं एक चमचाभर तेल टाकलंय. आणि आता जे आपण खोबरं कट करून घेतलं होतं वांग्याची भाजी बनवण्यासाठी तर ते खोबरं आपण आता छानपैकी फ्राय करून घेऊयात. खोबऱ्याला थोडासा सोनेरी रंग आला की आपलं खोबरं आता आपण यात काढून घेऊयात. हे बघू शकता, एका प्लेटमध्ये ना मी आता खोबरं हे काढून घेते. आता इथं प्लेटमध्ये मी खोबरं काढून घेतलंय. आता एक मिक्सरचं जार घेऊन आपण जे तीळ आणि शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले होते ना तर त्याला आता शेंगदाण्याचा आपण असा कूट करून घेऊयात. अद्रक लसूण आणि खोबरं जे आपण भाजून घेतलं होतं ना त्याला पण छान असं मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेतलंय. तर आता आपण कढई गरम करायला ठेवूया आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ आणि जे आपण कापलेले कट केलेले वांगे होते ना ते आता आपण कढईत टाकून देऊयात. त्याला आपण असं छानपैकी दोन्ही बाजूनी फ्राय करून घ्यायचे, कारण आपण हे वांगं कढईत छानपैकी परतून घेतलं ना तर वांग्याची भाजी खायला खूप छान लागते आणि वांग भाजी लवकरही शिजते, आपले वांगं लवकर शिजतं असं परतल्याच्या नंतर. त्यामुळं आपण आधी असं थोडंसं वांगं याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. वांग्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला वांगं छानपैकी तेलात परतून घ्यायचंय दोन्ही साईडनी. हे बघू शकता, दोन तीन मिनिटाच्या नंतर आपलं वांगं छान असं याला कलर चेंज होत चाललाय वांग्याचा.
अजून छान असं हे बघू शकता किती कलर असा चेंज झालाय आणि याला छानपैकी असं परतून घ्यायचं दोन्ही साईडनी, जेणेकरून आपलं वांगं लवकर शिजतं आणि खायला पण खूप छान असं टेस्टी लागतं. तर आता हे छानपैकी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघू शकता असं थोडंसं वांग्यांना कलर येऊपर्यंत छान असं परतून घेतलंय. वांगे काढून घेतल्याच्या नंतर आता आपण कढईत ना थोडेसं एक दोन चमचा तेल टाकून घेणार आहोत. तुम्ही भाजीच्या क्वांटिटीनुसार तेल कमी जास्त करू शकता. तर मी इथं असं दोन चमचे तेल टाकून घेते. तेल छान गरम झाल्याच्या नंतर आपण यात ना थोडेसे मोहरी आणि जिरे टाकून घेऊयात. मोहरी आणि जिरे छान असे तडतडून देऊयात. त्यानंतर थोडासा कढीपत्ता ॲड करूयात आणि आपण जो बारीक कट करून कांदा घेतला होता ना तो टाकून घेऊयात आणि कांद्याला छानपैकी आता परतून कांदा छान असा तेलात मऊ होईपर्यंत आपल्याला परतून द्यायचा आहे, कारण आपल्याला ही वांग्याची भाजी कांदा आणि टोमॅटोच्या ह्या गिरवीतच बनायची आहे, त्यामुळं कांदा आपल्याला एकदम छान परतून घ्यायचा आहे. तर मी इथं कमी गॅसवरच कांदा परतते, कारण फुल गॅस केला की आपला कांदा लगेच जळून जातो. तर इथं मध्यम चार ते पाच मिनिटाच्या नंतर बघू शकता आपल्या कांद्याचा कलर एकदम असा चेंज झालेला आहे. तर आता यात ना टोमॅटो टाकून घेऊयात. तर जे टोमॅटो असं छान बारीक कट करून घेतलं होतं एकदम ते टाकून घेऊयात. टोमॅटो पण आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया, कारण मीठ टाकल्याच्या नंतर टोमॅटो छानपैकी असं मऊ शिजतं आणि लवकर शिजतं, त्यामुळे थोडंसं यात मीठ टाकून घेतलंय आणि याला छानपैकी आता टोमॅटो छान असं परतत आल्याच्या नंतर आपण जे लसूण अद्रक आणि खोबऱ्याची जी पेस्ट केली होती ना ती पण अशी परतून घेऊया, कारण आपलं लसूण आणि अद्रक थोडंसं कच्चंच असतं, त्यामुळे ते पण छान देखील परतलं जाईल.
परतून घेऊयात.
त्यामुळं आता मी टाकून घेते लसूण अद्रक आणि जे खोबरे मिक्सरमध्ये बारीक केलं होतं आपण तर ते पण मी टाकून घेते. छान आता याला परतून घेऊयात. ते पण आपलं छान असं परतलं जाईल. तर याला पण असं एक दोन मिनटं छान असं परतून घेऊयात आपण, जेणेकरून त्याचा कच्चापणा असेल तो निघून जाईल.
खोबरं, लसूण, अद्रक छानपैकी परतत आल्याच्या नंतर ना याच्यात थोडंसं आपण तेल टाकून घेऊ, जेणेकरून आपल्याला जे मसाले टाकायचे आहेत ना ते पण परतले जातील. तर मसाल्यामध्ये ना मी लाल तिखट, आपला कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला, हळद पावडर आणि मीठ ह्या मसाल्यांचा वापर केलेला आहे. ते टाकून छान आता इथं परतून घेते आणि आपले मसाले ना जळू नये म्हणून यात थोडंसं गरम पाणी टाकून याला अजून छान मिक्स करून घेते. तर कोणतीही भाजी बनवताना गरम पाण्याचा जर वापर केला ना तर आपल्या भाजीची तर्री आणि टेस्ट ही छान येते. तर त्यामुळे मग मी इथं गरम पाणी टाकून घेतलंय आणि छानपैकी आता परतून देते, कारण तेलातही नुसते मसाले भाजून घेतले की मसाले जळले जातात आणि मग भाजीला पण असं वेगळीच चव येते. त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं ना तर मसाले पण छान असे शिजून निघतात. तर हे बघू शकता मी थोडंसं पाणी टाकून आता मस्त असं मिक्स केलेलं आहे. तर आता आपल्याला ही कांदा आणि टोमॅटोची गिरवी छानपैकी इथं शिजवून द्यायची आहे. तर मी याच्यावर ना झाकण ठेवून एक ते दोन मिनिट आपण ही मस्त अशी गिरवीला वाफ काढून घेऊया, जेणेकरून आपले टोमॅटो आणि कांदा छानपैकी असे शिजले जातील. तर मी आता इथं हे झाकण काढून घेते. तर बघू शकता किती मस्त असं भाजीला मस्त तेल सुटलंय. तर आता याला असं मिक्स करून घेते एकदा. मिक्स केल्याच्या नंतर जे आपण वांगे असे तेलात फ्राय करून घेतले होते ते वांगे आता आपण टाकून देऊयात. हे बघू शकता किती छान आणि मस्त कलर आलाय आपल्या भा-, म्हणजे जे मसाले शिजवून घेतले होते ना त्याला खूप छान असा कलर आलाय. तर आता हे छानपैकी फ्राय केलेले वांगे आपण मस्त असे परतून घेऊयात. तर आपण वांग्यात मसाला भरलेला पण नाहीये, काहीच नाहीये. अशा प्रकारची जर वांग्याची भाजी तुम्ही एकदा केली ना तर खरंच खूप छान लागते खायला, इतकी टेस्टी लागते ना ही तुम्ही भाकरी चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता, तर खूप छान लागते. तर आपल्याकडे भरलं वांगं वगैरे खूप सारे वांगे बनवण्याच्या पद्धती आहेत, पण अशा प्रकारे जर एकदा केलं ना तर लग्नातली जशी भाजी मिळते ना वांग्याची तशीच खायला लागते, ही टेस्टी असते खूप. तर हे बघू शकता मी असं छानपैकी मिक्स करून घेतलं आहे भाजीला वगैरे. तर आता आपण यात ना गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर मी इथं कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि ते आता टाकून घेते आणि आपल्याला भाजी छानपैकी आता शिजवून द्यायची आहे. तर तुम्हाला जशी आवडत असेल घट्ट पातळ तशी तुम्ही क्वांटिटी ठेवू शकता, पण ही भाजी अशी घट्टसरच खायला खूप छान लागते. तर पाणी टाकून अजून आपलं वांगं पण शिजलं जायचं आहे, तर त्यामुळे मग मी इथं पाणी टाकलं आहे आणि आता ताट ठेवून आपण याला परत शिजवून देऊयात. बघू शकता तुम्ही भाजीला कलर किती मस्त आलाय, एकदम छान आलाय. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आणि आपण ना जो शेंगदाणा आणि तिळाचा कूट केला होता ना, पांढरे तीळ मिक्सरमध्ये बारीक जो कूट बनवला होता ना तो आपण एक दोन चमचे यात टाकून घेऊयात.
बघू शकता.
तर बघू शकता इतका छान असा सुगंध येतोय ना भाजीचा, अगदी लग्नाच्या पंक्तीत जशी भाजी भेटते ना वांग्याची अगदी तसाच जे वास येतोय. तर खूप छान अशी भाजी बनवून तयार होती. तर आपण झाकण ठेवून इथं वांग शिजेपर्यंत अधूनमधून चेक करत होते आणि आपण बघू आता आपली वांग्याची भाजी शिजली काही नाही. बघू शकता अशी मस्त अशी वांग्याची भाजी छानपैकी शिजत आलेली आहे. अजून थोड्या वेळ आपण याला एक दोन मिनटं छानपैकी शिजवून घेऊयात. तर मी आता गॅस बंद केला आणि कढई खाली घेतली. हे बघू शकता तुम्ही, मी अशी घट्टसर मस्त अशी झणझणीत वांग्याची भाजी बनवली. अगदी लग्नाच्या पंक्तीत मिळते ना अगदी तशीच, आणि खायला तर खूप सारी टेस्टी लागते. तर तुम्हाला जर हा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.